शासनाच्या निर्देशानुसार मराठा समाजाच्या आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणाची मोहीम सुरू झाली आहे. राधानगरी तालुक्यातील 47 हजार कुटुंबांचा सर्वे होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या पार्श्वभूमीवर शासनानं राज्यभर आर्थिक व सामाजिक सर्वेक्षणाच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तालुका पातळीवर तहसीलदार अनिता देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेचं नियोजन केलं आहे. कुटुंबाचा सर्वे करण्यासाठी प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी, विविध शासकीय विभागांच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तालुक्यात सुमारे 47 हजार कुटुंब असून यासाठी 308 प्रगणक व 22 पर्यवेक्षक काम करीत आहेत. मोबाईल ॲपच्या माध्यमातून प्रश्नावलीद्वारे हे सर्वेक्षण होणार आहे. इंटरनेटची आवश्यकता आहेच असं नाही. इंटरनेट सुविधा उपलब्ध झाल्यानंतर डाटा फॉरवर्ड करता येतो. प्रगणक घरी घरी आल्यानंतर नागरिकांनी वस्तुस्थितीची माहिती देऊन कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
वर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचे आणि खुल्या प्रवर्गातील समाजाचे सर्वेक्षण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आयोजित केलेले आहे. याचा कालावधी 22 जानेवारी 2021, सॉरी, 2024 ते 31 जानेवारी 2024 इतका आहे. राधानगरी तालुक्यामध्ये या कामासाठी एकूण 308 प्रगणक आणखीन 22 पर्यवेक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अजून वाढीव प्रगणकांसाठी वरती मागणी केलेली आहे, तथापि अजून त्याची मंजुरी मिळालेली नाही. तसेच राधानगरी तालुक्यामध्ये अंदाजे 47,000 कुटुंबे आहेत 2011च्या जनगणनेनुसार. तर या सर्व कुटुंबांचा सर्वे या ह्याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये होणार आहे. तरी मी राधानगरी तालुक्यातील लोकांना प्रशासनामार्फत हे आवाहन करते की त्यांनी घरी थांबून आमचे जे प्रगणक घरी येतील आणि सर्वेचे जे 150 प्रश्न आहेत ते विचारतील, त्यांना योग्य आणि प्रॉपर उत्तरे देऊन हा सर्वे सक्सेसफुल होण्यासाठी प्रयत्न करावेत आणि आम्हाला सहकार्य करावे. Thank you.